तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
सोशल मीडियामुळे बऱ्याचदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. शिवजयंतीप्रमाणेच आगामी विविध धर्मीय सण उत्सवात सोशल मीडियावरून कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस विभाग सोशल मीडियावर लक्ष ठेवून आहे. सायबर क्राईम तसेच पोलीस विभागाच्या अन्य विभागांना तशा सूचना देण्यात आल्या आहेत. नागरिकांनी विशेषतः तरुणांनी याची काळजी घ्यावी असे आवाहनही त्यांनी केले. शिवजयंती निमित्ताने आतापर्यंत प्राप्त माहिती आणि शांतता समितीच्या बैठकीत आलेल्या अनुभवानुसार पोलीस बंदोबस्ताची खरंच गरज आहे का असा प्रश्न उद्भवत आहे. nashikमध्ये सर्वाधिक सकारात्मकता आहे. सण उत्सवानिमित्त सामाजिक मंडळाकडून विविध प्रकारचे समाज उपयोगी कार्यक्रम राबवणारे शहर या निमित्ताने बघावयास मिळाले. सर्व उपक्रम कौतुकास्पद आहेत. पोलीस विभाग सेवा विभाग आहे, सदैव नागरिकांच्या सेवेत तत्पर आहे, असेही त्यांनी सांगितले. सर्व
से जे लिहिलेलं आहे ते Maharashtra पोलीस सेवा आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट ही एक सर्व्हिस किंवा सेवा डिपार्टमेंट आहे जे पब्लिकसाठी आहे. तर खूप आपलं दोघांचेही खूप अभिनंदन. आपण खूप चांगलं नाव केलेलं आहे, खूप बरं वाटतं. आपण दोघं आहात त्यामुळेही मी निश्चिंत आहे. तुमचे DCP एवढे मेहनती आहेत आणि एवढे सिन्सिअर आहेत त्यामुळे आहेत. पण मोस्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आज इकडे या ठिकाणी जे वातावरण बघितलं, मी तसा नवीन राहिलो नाही आता, पण तरी पण नवीनच आहे, पण आपल्या सगळ्यांचं जे काही वातावरण हे बघितलं आणि काल पण माझ्याकडे काल का परवा काही जण भेटायला आलेले होते, मला वाटते आपण तर ते इंटरॅक्शन केल्यावर जो कॉन्फिडन्स वाढत जातो. सगळ्यांना खरोखर खूपच धन्यवाद, thank you very much. मी एकदाच फक्त ज्या काही गोष्टी एक जे सिनियर PI Bhadrakali यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की जे यंगस्टर्स आहेत तर यंगस्टर्स लोक हॉट हेडेड असतातच आणि सोशल मीडियामुळे आता काय झालेलं आहे, एक जरी विचित्र माणूस असला तर एका माणसाने सुरू काहीतरी केलं की त्याची चेन लागते. तर हे जे आपल्याला आहे रुमर्स आणि सोशल मीडियावरचे पोस्ट, ह्याच्याबद्दल आपल्याला काळजी घ्यायची आहे. जे ज्युवेनाईल्स आहेत, 15 वर्षावरील आहेत, 15 ते 18 आहेत किंवा 18 ते 25 आहेत, तर ह्यांचं पण काय करतायत त्यांची पण काळजी घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा एक मुद्दा आपण मांडलात की जे दारू पिऊन येणारे काही लोक फक्त दंगा करायला येतात आणि मजा करायला येतात, दारू पिऊन येतात, कुठली मिरवणूक असली दारू पिऊन नाचायचं, त्यांचा कुठल्याही उत्सवाशी काही संबंध नसतो, त्यांना डान्स करायला मिळत नाही, त्यामुळे त्यांना मजा करायची असते, मित्र मित्र येतात, मग हेच लोक काहीतरी छेडछाड वगैरे करतात ज्यांना कुठल्याही उत्सवाची काही घेणं देणं नसतं. तर आपण सगळं याच्यावर लक्ष ठेवा. असे काय असेल तर आमच्या लोकांना सांगा, आम्ही नक्कीच त्यांना लगेच बाहेर काढू.
एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो परमिशन्सचा आहे. आत्तापर्यंत जेवढ्या परमिशन्स 109 का 105, 104 परमिशन जे आलेले आहेत ते आत्तापर्यंत आम्ही क्लिअर केलेले आहेत. आज ज्या परमिशन राहिल्या असतील त्या उद्या सकाळी आपण पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलीस स्टेशनमधून CP ऑफिसला कॉर्डिनेट करून घ्या आणि त्यांचं जर कॉर्डिनेशन आपल्याला कॉर्पोरेशन किंवा MSCB किंवा आणि कुठल्या डिपार्टमेंटशी करून द्यायचं असेल तर आपण फटाफट करून आपण, कारण 19 तारीख सोमवार आहे, तर 2च दिवस राहिलेले आहेत, तर SB आणि पोलीस स्टेशन आपण दोघंही फटाफट करून उद्या संध्याकाळपर्यंत सगळ्या परमिशन्स आपण क्लिअर करून घ्या. किती परमिशन?
धर्मीय मिळून मिसळून राहतात. येथील एकोपा बघून आनंद वाटतो. दरम्यान शिवजयंती तसेच मिरवणूक यंदाही शांततेत होईल याचा विश्वास आहे. वेळेत मिरवणूक काढण्यात यावी असेही सांगण्यात आले आहे. तसेच प्रत्येक सण उत्सवात सहभागी राहणार असल्याचेही कर्णिक यांनी सांगितले. तर डीजेला परवानगी नसून पारंपरिक वाद्यात मिरवणूक काढण्यात यावी अशा सूचना पोलिसांकडून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना करण्यात आल्या. उपस्थित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच नागरिकांनीही पोलीस विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच महापालिका वीज वितरण विभागाचे अधिकारी यांना रस्ता दुरुस्ती आणि वीज पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना केल्या. पोलीस उपायुक्त Kiran चव्हाण यांनी मंडळाकडून उभारण्यात येणाऱ्या मोठ्यांना संरक्षण द्यावे, मूर्तीपर्यंत कोणी जाणार नाही यासाठी बॅरिकेटिंग करणे, CCTV बसवणे अशा विविध प्रकारच्या सूचना करत मार्गदर्शन केले. यावेळी सहाय्यक PoliceAyukt डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, डॉक्टर सीताराम कोल्हे, आनंद वाघ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गजेंद्र पाटील, युवराज पत्की यांच्यासह विभागीय शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष समीर शेटे, बाळा पाठक, चेतन शेलार, हनीफ बशीर, आसिफ मुलानी, रामसिंग बावरी, राजेंद्र बागुल, नंदू कहार, संतोष नाईक यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.